नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. एकाच महिन्यात पंतप्रधान मोदींची दोनदा महाराष्ट्र वारी, मराठी मतांसाठी भाजपाची खास रणनीती आहे का अशी शंकाही वर्तवली जाते. नेमकं काय प्रकरण आहे यासंबंधी आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच महिन्यात दुसऱ्यांदा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. गेल्या शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी अटल सेतूच्या लोकार्पण सोहळ्याकरिता महाराष्ट्र दौऱ्यावर होते. आता आज म्हणजे शुक्रवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा ते महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी ते सोलापूरमध्ये सर्वात कमी किमतीच्या गृहनिर्माण प्रकल्पाचे उद्घाटन करतील. याशिवाय अमृत योजनेअंतर्गत इतर दोन हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पांचेही भूमिपूजन ते करणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींचा हा दौरा राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाकडून लोकसभेच्या पंचेचाळीस जागा जिंकण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. गेल्या निवडणुकीत भाजपा शिवसेना युतीने एक्केचाळीस जागांवर विजय मिळवला होता. मात्र निवडणुकीनंतर दोन्ही पक्षांची युती संपुष्टात आली. शिवाय आता भाजपाबरोबर शिवसेनेचा शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट आहे. त्यामुळे ही निवडणूक भाजपासाठी सोपी नक्कीच नसणार आहे. अशा परिस्थितीत विरोधकांवर पूर्णपणे वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न भाजपाकडून केला जातो आहे असं बोलण्यात येत आहे. या संदर्भात बोलताना जेव्हा एखाद्या प्रकल्पाचे उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात येते तेव्हा त्याचा प्रभाव संपूर्ण राज्यात आणि संबंधित मतदारसंघांवर पडतो. पंतप्रधान मोदी यांचा नागपूर दौरा राज्यात शिंदे सरकार स्थापन झाल्यानंतरचा पहिला दौरा होता. तेव्हापासून पंतप्रधान मोदी यांनी तेरा महिन्यात अनेकदा महाराष्ट्राचा दौरा केला. आज होणाऱ्या मोदींचा महाराष्ट्र दौरा हा शिंदे सरकार अस्तित्वात आल्यानंतरचा आठवा दौरा असेल. दरम्यान पंतप्रधान मोदींनी केलेले महाराष्ट्राचे दौरे हे केवळ मोठ्या प्रकल्पांच्या उद्घाटनासाठी नव्हते. यावेळी त्यांनी अनेक छोट्या प्रकल्पांचेही उद्घाटन केले. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी मुंबई शिर्डी सोलापूर या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राला जोडणाऱ्या दोन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा कंदील दाखवला होता. याशिवाय त्यांनी सांताक्रूज चेंबूर लिंक रोड आणि कुरार अंडरपासचे उद्घाटन केले होते. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबरोबर पुण्यातील एका कार्यक्रमालाही उपस्थित होते. या दौऱ्यावेळी त्यांनी पुण्यातील मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन केले. पुढे सप्टेंबरमध्ये पंतप्रधान मोदींनी अहमदनगर जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी त्यांनी जवळपास पाच हजार कोटी रुपयांच्या सिंचन प्रकल्पाचे लोकार्पण केले. त्याच दिवशी त्यांनी शिर्डीतील साई मंदिरालाही भेट दिली. तसेच शिर्डीत रेल्वे स्थानकावर यात्रेकरूंसाठी बांधण्यात आलेल्या अत्याधुनिक वातानुकूलित आराम कक्षाचेही उद्घाटन केले. पंतप्रधान मोदींनी मागील काही दौऱ्यांमध्ये नागपूर, पुणे, अहमदनगर, शिर्डी, नाशिक, सिंधुदुर्ग आणि सोलापूर यांसारख्या किमान पंधरा लोकसभा मतदारसंघातील प्रकल्पांचे उद्घाटन केले आहे. यामध्ये मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघांचाही समावेश आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या नवी मुंबई दौऱ्यानंतर ठाणे आणि रायगड मतदारसंघातही भाजपाची मजबूत स्थिती असेल असा दावा भाजपाकडून करण्यात आला आहे. पंतप्रधान मोदींच्या या सततच्या महाराष्ट्र दौऱ्यावरून विरोधकांनी पंतप्रधान मोदी आणि भाजपावर जोरदार टीका केली आहे. भारताच्या पंतप्रधानांनी आंतरराष्ट्रीय आणि अर्थव्यवस्थेशी संबंधित मोठ्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करणे अपेक्षित आहे, पण मोदींच्या भाजपाने एक नवा आदर्श घातला आहे. ते राजकारणाच्या पलीकडे विचारच करू शकत नाही. राज्यातील ज्या प्रकल्पांचे उद्घाटन मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री करणे अपेक्षित असते त्याचे उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे, असे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर म्हणाले. याशिवाय पंतप्रधान मोदींच्या महाराष्ट्र दौऱ्यावरून काँग्रेसनेही भाजपावर टीकास्त्र सोडलं. पंतप्रधानांना दर महिन्याला महाराष्ट्रात यावं लागत असेल तर महाराष्ट्रात भाजप किती कमकुवत झाला आहे हे दिसून येते. भाजपाला आता जनतेवर विश्वास राहिलेला नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. दरम्यान विरोधकांच्या टीकेला भाजपानेही प्रत्युत्तर दिलं आहे. आमच्याकडे विकासाचा अजेंडा राबवणारे पंतप्रधान आहेत. जनतेची काळजी करणारा नेता मिळणं हे आपलं भाग्य आहे. शिवाय पंतप्रधान आणि भाजपाने दिलेली सर्व आश्वासने विक्रमी वेळेत पूर्ण केलेली आहे. एक पक्ष म्हणून आम्ही केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवणं आमचं कर्तव्य आहे, त्यात काहीच चुकीचं नाही, असे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. तर यासंबंधी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं या बाबतीत हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.